No.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? तर आज आहे 25th of December, म्हणजे ख्रिसमस. तर आम्ही क्रिसमसचं ट्री कसं डेकोरेट केलं आहे ते मी तुम्हाला दाखवते.
And the square.
तर अशा प्रकारे आम्ही क्रिसमसचं ट्री 2 आठवड्याआधीच डेकोरेट केलं आहे.
5.
तर छान वेगवेगळ्या कलरचे बॉल्स त्याला लावलेत, सिल्वर, गोल्डन आणि रेड कलरचे. त्यानंतर इथे सगळे ग्रीटिंग कार्ड्स आहेत नेबर्सचे, क्रिशा आणि आदर्शच्या फ्रेंड्सचे आणि काही Gifts आलेत.
No. 2, 1.
आणि थोडंफार डेकोरेशन tree खाली पण केलं आहे.
You have to count to 1.
भरपूर सारे चॉकलेट्स आहेत मुलांसाठी, cake आहे.
You have to count to 1.
तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आपल्याकडे दिवाळीत जसे क्रॅकर्स असतात तसे क्रिसमस क्रॅकर्स म्हणून इथे मिळतात.
Count to 1.
हे अशा प्रकारे क्रिसमस क्रॅकर्स.
1.
पण आपल्याकडे जे क्रॅकर्स मिळतात म्हणजे फटाके, ते आपण बाहेर जाऊन फोडतो. तर हे क्रॅकर्स कसे असतात ते मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं. तर मी पण फर्स्ट टाईमच आणलेत हे क्रॅकर्स. आणि इथे एक आमचे फ्रेंड्स आहेत जे तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं त्यांना, तर ते आले होते लंचसाठी. तर आमचं लंच वगैरे झालं आहे. तर काही गेम्स आमचं इथे खेळणं सुरू आहे. आदर्श आणि क्रिशा बसले आहेत गेम खेळायला आणि हे गेम वगैरे खेळणं झालं की आम्ही ते क्रॅकर्स ओपन करणार आहोत. तर हा Murder cards म्हणून एक गेम आहे, तो आमचं खेळणं सुरू आहे.
What's the game name? Cluedo.
तिकडे यांचा गप्पा सुरू आहेत आणि गेमचे Rules ती आम्हाला सांगते आहे, त्याप्रमाणे आम्ही गेम खेळू.
1. Harder.
आणि हे क्रॅकर्स ओपन करायची वेळ आली आता. तर हे तिने पण आणले होते आणि घरी पण मी आणून ठेवले होते. तर त्यांनी जे आणले होते ते आम्ही आता ओपन करतोय. तर हे असे असतात क्रॅकर्स. तर हे अशा शेपमध्ये असतात की दोन्ही साईडने असे पुल करायचे. तिथे एक स्ट्रीप दिलेली असते, त्याला पकडून दोन्ही साईडने पुल करायचं आणि ते पुल केल्यावर आतमध्ये काय निघतं आणि फटाक्यासारखा त्याचा आवाज येतो, त्यामुळे म्हणून त्याला मग क्रॅकर्स असं म्हणतात.
The white one.
तर हे ओपन केल्यावर यामध्ये एक पार्टी हॅट असते आणि एक जोक किंवा रिडल असतं क्रिसमसचं.
I like Mommy.
तर हे अशा प्रकारे इथे स्ट्रीप आहे, हे असं पुल करायची धरून या प्रकारे आणि हे असं ओपन होतं. आणि ह्यामध्ये छोटे छोटे गिफ्ट पण असतात. जसं आता यामध्ये काय निघालं तर यामध्ये निघालं आहे Bottle opener
How can I eat it? Please, please. Okay, then I will eat the ground.
आणि एक पार्टी हॅट आहे आणि त्यामध्ये एक रिडल असतात किंवा जोक असतात क्रिसमसचे. आता इथे क्रिशा आणि आदर्श पण ट्राय करतायत. तर हे वेगवेगळे गिफ्ट्स असतात. आता यामध्ये काय गिफ्ट निघेल ते बघूया.
Ali,
तर हे असं पूल करायचं आहे आणि हे open झालं.
can I eat it?
यामध्ये निघालं आहे नेल कटर, छोटंसं नेल कटर आहे ते निघालं आहे. आणि पार्टी हॅट सगळ्यामध्ये, सगळ्याच क्रॅकर्समध्ये पार्टी हॅट असतात, तर ही पार्टी हॅट हिने घातली आहे. तर अशा प्रकारे आम्ही आता सगळे एक एक करून ओपन करतो. आणि इथे काही जोक्स आहेत, तर हे असे जोक्सची एक चीट असते त्यामध्ये, ती रीड करायची. तर असं हे यांचं क्रिसमसचं सगळं सेलिब्रेशन असतं. तर ज्याप्रमाणे आपण फटाके फोडतो त्याप्रमाणे यांचे हे क्रिसमस क्रॅकर्स असतात. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी मिळून क्रिसमस सेलिब्रेट केला आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्रिसमस क्रॅकर्स काय असतात ते दाखवलं. तर होप तुम्हाला हा मिनी व्लॉग बघायला आवडेल. लवकरच भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.